नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर गोरा बघा मस्त असं त्याचं खाऊन पिऊन झालं आहे आणि काल त्याला पळवायला नेलं होतं, तर काल पण त्याने गुलाल जे ते घेतलं आहे. मग मस्त असं कसं कांटाव करून बघतोय बघितलं ना. तर त्याचा आज म्हणजे कालच आणलेलं खाद्य आहे आणि आज त्याला गावातून जे आहे ते भरडा दळून आणलेला आहे, कारण की आपली गिरणी बिघडली, तुम्हाला सांगितलंच होतं मी, त्याच्यासाठी तर घेऊन आले. आणि त्याला आत्ता भांड्या टाकल्या होत्या, तर तो भांड्यांचं जे मागचं मागचं जे बूड आहे तेच खातो, तुम्हाला दाखवलं होतं मी. तर भरडा पण दाखवतो मी तुम्हाला बॅकने. तर हे बघा, ही अशी डाळ असते उडदाची, ती त्याला खायला आणलेली असते. आणि इकडच्या साईडने जे आहे ते गव्हाचा भरडा आहे हा. सुटतो का नाही आजचे दिवस. इतकं पॅक बांधलेला आहे. तर हे बघा, असं भरडा करून आणलेला आहे त्याच्यासाठी गव्हाचं. धर माझे हात चाटून खातो, चाटून बास. पाहिलं ना कसं पाहतोय. तर त्याच्या जवळची क्लिनिंग वगैरे सगळी करून घेतली होती. परत थोडीशी क्लिनिंग जी आहे ते करावं लागणार आहे इव्हनिंगच्या टाईमची, बाकी सकाळी केली होती. तर सूर्य बघा कसं येतंय ऊन मस्त शेडमध्ये. तर कालचा पाऊस आलेला होता, त्याच्यानंतरचे जसे कागद टाकले अजून काय काढले नव्हते, कारण की आज पण वातावरण बिघडलं होतं, त्याच्यामुळं दोन्ही याच्यावरचे कागद तसेच राहून दिले. आणि मी तुम्हाला बोलले होते ना की गाडी जी आहे ती धुवायची, तर मस्त अशी गाडी धुवून काढली बघा, कशी क्लीन दिसते ना, एकदम मस्त. तर कालच धुतली, सुंदरीला पण धुवून काढलं. तर हा ड्रम जे आहे तो इथं का दिसतोय, तर आपण जे आहे ना गव्हाला फवारणी करून घेतली. गावाजवळचं जे शेत आहे तिथे पण फवारणी केली आणि इकडचा जो आपला गहू आहे मोठा झालेला त्याला पण फवारणी करून घेतली. आणि लकीला वाटलं काहीतरी घेऊनच आले काय, उठून बसलाय. ए बघ कसं कानवर करून मस्त, त्याला असं वाटलं काही घेऊनच आले काय. चल चल, उघडीत नाही म्हणशील, नुसती चाल म्हणती.
तर काल सुंदरी पण जे आहे ते धुवून झाली, तिला पण मस्त धुवून काढलं होतं. आणि काल तिला गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, तर त्याच्यासाठी तिला काल घेऊन गेले होते सप्ताहामध्ये.